नमस्कार, शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या. दहा ते बारा दिवसांनी पावसाचे नाशिकमधील सिन्नर शहरात पुनरागमन. पंधराशे रुपये मिळाले नाही तरी चालतील, पण पिकाला हमीभाव द्या, शेतकरी महिलेची भरसभेत सुप्रिया सुळे यांच्यासमोर मागणी. सांगलीत ढगफुटी, महाबळेश्वर खोऱ्यात मुसळधार पाऊस. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये पीक विम्याचे तीनशे एकाहत्तर कोटी रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वर्ग, त्र्याहत्तर हजार शेतकरी अपात्र. आधार प्रमाणीकरण सात सप्टेंबर पर्यंत करा, नाशिक जिल्हा उपनिबंधक फयाज मुलानी यांचे शेतकऱ्यांना आवाहन. वादळ वारा पाऊस पडणार, पुढील आठवड्यापासून राज्यात पुन्हा पावसाचा इशारा. एक कोटी सात लाख महिलांच्या बँक खात्यात पैसे जमा, दोन कोटीपेक्षा जास्त लाडक्या बहिणींना थेट लाभ. लाडक्या बहिणींच्या जीवनात सुखाचे आनंदाचे क्षण यावे हीच या भावाची इच्छा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. मजुरी दरात वाढ झाल्याने रोयो विहीर अनुदान रक्कम वाढवली, पाच लाख रुपये मिळणार विहिरीला अनुदान. पश्चिम महाराष्ट्रापेक्षा विदर्भात दूध संकलन खूपच कमी, प्रतिदिन वीस लिटर दूध देणारे पशुधन विकसित करा, मंत्री गडकरींचं आवाहन. खानदेशात पपई काढणीवर. खानदेशात आगाप कांदेबाग केळी लागवड सुरू. खानदेशात प्रकल्पातील जलसाठा वाढला. महसूल कर्मचाऱ्यांना आवश्यक सुविधा उपलब्ध करून देणार, मंत्री अब्दुल सत्तार. मराठवाडा विदर्भात तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस. जळगाव जिल्ह्यामध्ये केळीचे वादळात नुकसान, पण शासन देईना मदत निधी. जानेवारी ते जून कालावधीत झाले होते नुकसान. ग्रामीण Maharashtra बिहारपेक्षा जास्त मागास. नगरमध्ये तेहतीस हजार शेतकऱ्यांचा ई पीक पाहणीत सहभाग. बिस्किट खाल्ल्याने दोनशे त्रेचाळीस विद्यार्थ्यांना विषबाधा, पैठण तालुक्यातील घटना. पाचोडच्या ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू. लाडक्या बहिणी कुठे हसल्या तर कुठे रुसल्या, आधार लिंक केवायसी नसल्याने पैसे काढता येईनात. सिल्लोडमध्ये सोयाबीनला कमीत कमी चार हजार दोनशे रुपये तर जास्तीत जास्त चार हजार तीनशे रुपये भाव. आशीर्वाद द्या, पाच वर्ष पैसे देऊ, उपमुख्यमंत्री फडणवीसांचा लाडक्या बहिणींना शब्द. अशाच प्रकारच्या शेतीविषयक महत्त्वाच्या बातम्या दररोज बघण्यासाठी खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.